भुवनेश्वरवाडीत माशाच्या जाळ्यात अडकली लांडोर, नावडी नितीन गुरव मदतीला धावले, अखेर 4 दिवसांनी सुटका. पलूस तालुक्यातील भुवनेश्वरवाडी भिलवडी येथे कृष्णाकाठी तासगाव नगर परिषदेचे जॅकवेल आहे. या ठिकाणी असणाऱ्या ललित कनसे भुवनेश्वरवाडी आणि गणेश खरांडे तासगाव या कर्मचाऱ्याने गेल्या 4 दिवसात जवळच्या उसात एक लांडोर तडफडत उडताना दिसत होती. तिच्या पायात काहीतरी अडकल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी ही बाब नावाडी नितीन गुरव यांच्या कानावर घातली आणि त्यानंतर नितीन गुरव यांनी या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं लांडोरीला मोठ्या कष्टानं पकडलं आणि यावेळी तिच्या पायात मोठ्या प्रमाणात माशाचं जाळं अडकल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तिच्या 4 दिवसांच्या तडफडण्याने जाळीचा नायलॉनचा धागा पंखा आणि पायात मोठ्या प्रमाणात आवळला होता. तो हाताने निघता निघत नसल्याने त्यांनी कटरच्या साहाय्याने नायलॉन धागे कापून लांडोरीची सुखरूप सुटका केली. अशा प्रकारे कृष्णाकाठचे देवदूत ठरलेल्या नितीन गुरव यांच्यामुळे या लांडोरचे प्राण वाचले आहेत. जाळ्यात जखडलेल्या लांडोरीला 4 दिवस अन्न न मिळाल्यामुळे ती भलतीच अशक्त झाल्याचं गुरव यांनी सांगितलं. जाळ्यातून मुक्त केल्यानंतर या लांडोरीला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं. लांडोरीचे प्राण वाचवल्याबद्दल नावाडी नितीन गुरव, पाणीपुरवठा कर्मचारी ललित कनसे भुवनेश्वरवाडी आणि गणेश खरांडे तासगाव यांच्यावर ग्रामस्थांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, SBN Marathi, Bhuvaneshwarwadi.